झेप नवीन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्षा मायाताई काळे यांना नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनी पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. मायाताईंचे शिक्षण त्यांनी नाशिकमधूनच पूर्ण केले. नेहमी समाजकार्यात अग्रेसर असलेल्या मायाताई काळे यांनी झेप नवीन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच महामृत्युंजय एंटरप्राइजेसच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी कामे केली आहेत. याबद्दल अधिक माहिती काँग्रेस सातपूर महिला ब्लॉक अध्यक्षा तथा मानव अधिकार महाराष्ट्र राज्य अध्यक्षा मायाताई काळे यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
मी कुमारी माया निवृत्ती काळे. माझं शिक्षण रचना शाळा जी शरणपूर पोलीस चौकी, पूर्वीचं जे कमिशनर ऑफिस होतं त्याच्यासमोर होतं आणि नाशिकमध्ये सर्वात प्रतिष्ठित आणि सुसंस्कृतिक आणि शिस्तबद्ध शाळा मानल्या जायची. माझं शिक्षण त्या शाळेमध्ये झालं पहिली ते दहावीपर्यंत.
ताई, काय सांगाल, समाजकार्यामध्ये तुम्ही कशा आलात, कौटुंबिक पार्श्वभूमी यात काय होती?
माझे आई वडील आणि संपूर्ण कुटुंब, आमचं हे संयुक्त कुटुंब होतं. संयुक्त कुटुंब असल्यामुळे वडिलां वडिलांची आणि आईची जबाबदारी फार मोठी होती आणि मोठी असल्यामुळे आम्ही बहीण भावंडं जास्त असल्यामुळे समाजात आणि कुटुंबात सर्व गोष्टी समानतेच्या झाल्या पाहिजे आणि जेवढा आपण वेळ कुटुंबाला देतो तेवढाच वेळ समाजामध्ये समाजातील लोकांना दिला पाहिजे. या मार्गदर्शनातून गरीब असो श्रीमंत असो प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये धावून जाणं हेच आमच्या कुटुंबाची पार्श्वभूमी होती, म्हणजे माझ्या आईवडिलांची पार्श्वभूमी होती. आणि त्याच पार्श्वभूमीमधनं आम्हा मला पण त्यांनी त्याचा धडा शिकवला आणि धडा शिकवून म्हणजे त्याचे धडे गिरवून घेतले आणि मला त्याच्या पुढे समाजकार्यामध्ये रुची निर्माण झाली.
मायाताई, झेप नवीन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच महामृत्युंजय एंटरप्राइजेस याच्या माध्यमातून आजवर आपण अनेक कामं केले, याबद्दल काय सांगाल?
ह्यामध्ये आपण मी जेव्हा सर्वे केला आणि वडिलांसोबत की वडिलांसोबत समाजकार्यामध्ये सहभाग असायचाच, पण जेव्हा राजकारणात पडल्यानंतर जेव्हा मी छोट्या मोठ्या ग्रामीण भागात स्लम एरियामध्ये जेव्हा बघितलं ते रोजगाराचं फारच परिस्थिती बिकट होती आणि सर्व पुरुष तरी बाहेर जाऊन लांब जाऊन पोट भरत होते, मुक्कामी राहून कुठेही ह्या गावावरून त्या गा गावाला जाऊन त्यांचा उदरनिर्वाह करू शकत होते, पण महिला घरात बसून उदरनिर्वाह कशा करतील? तर त्या माध्यमातून आपण महामृत्युंजय एंटरप्रायजेस आणि झेप नवीन या मा संस्थेमार्फत, बहुउद्देशीय संस्थेमार्फत आपण त्यांना घर बसल्या भरपूर कामे दिली. त्यात त्यात शिलाईची कामं असो, ब्युटी पार्लर कोर्स असो, म्हणजे शासकीय शासकीय ज्या हे आहे स्कीमा आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये एम सी डी सेंटर असो, एम सी डी म्हणजे महाराष्ट्र जिल्हा उद्योग केंद्र आहे, डी आय सी आहे, ए टी टी सेंटर जे आहे ते दे केंद्रशासित आहे. अशा शासकीय संस्थांच्या मार्फत आपण महिलांना त्या ज्या घरात बसलेल्या असत्या महिला, त्यांना ट्रेनिंग नसतं, एखादी वस्तू बनवायची किंवा कंपनीचं ट्रेनिंग घ्यायचं किंवा एखाद्या म्हणजे ब्युटी पार्लर झालं, शिलाई शिलाईचं काम असो, एखाद्या कंपनीचं जरी काम घ्यायचं असलं तर त्या मशनरीची माहिती आणि ती शिलाईची माहिती त्या महिलेला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांचे कोर्सेस घेतले आणि स्लम एरियामध्ये जाऊन, ग्रामीण भागात जाऊन, अगदी पाड्यापासून तर वाड्यापर्यंत सगळीकडे आपण ते सामाजिकदृष्ट्या पन्नास पन्नास महिलांचा गट करून आपण त्यांचे ट्रेनिंग हवर करून बॅगा बनवण्यापासून तर अगदी ब्लाऊज शिलाईपासनं तर जे गाड्या पुसण्याचे जे रुमाल्स असतात क ते टाकाऊ टाकलेल्या कापडापासून त्याचे रुमाल्स बनवून ते कसे विकले जातात याविषयी, म्हणजे एम I D C ज्या मशनरी बनवल्या असतात त्या मशनरी जेव्हा महिन्यातनं साफ केल्या जातात, साफ केल्या केल करण्यासाठी जो रॉ मटेरियलसारखा कापड लागतो तो नंतर उपयोगात येणार नाही अशा कापडांचं कटिंग करून त्याची पॅकिंग करून आपण ते मा मा एम I D सीमध्ये सेल ऑफ केलं महिलांमार्फत, असं आहे.
ताई, आजवर एखादी स्मरणात राहिलेली घटना याबद्दल काय सांगाल?
स्मरणात राहिलेल्या घटना भरपूर आहेत आणि त्याचा उजाळा करायचा म्हणजे भ भरपूर वेळ जाईल, पण एक एकच मी सांगेल की कितीही सक्षम महिला असली कितीही सक्षम महिला असली तिचा जो मूळ पाया असतो घरातले आईवडील. जोपर्यंत आईवडील मनावर घेत नाही की आपली कन्या क आपली सुपुत्री की ह्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकते, त्या क्षेत्रामध्येच तिने पुढे जावं आणि नाव करावं तर तरच ती मुलगी पुढे जाऊ शकते.
यावरती आई वडिलांना काही तुम्ही संदेश द्याल?
मी प्रत्येक मुलीच्या आईवडिलांना संदेश देण्याचा प्रयत्न करील, बाहेर ज्या वाईट घटना होतात, मुलगा असो मुलगी असो की मित्रपरिवार, संगती, बाहेरच्या संगती, त्या त्या जर आपल्याला घरातल्या जी मेन व्यक्ती आहे आई वडील, कारण की आत्ताच्या धावपळीच्या जीवनामध्ये आई आणि वडील दोघंही बाहेर पडलेले आहेत. का काम आपलं कुटुंब सुखी राहण्यासाठी, आपले लेकरबाळांना प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी ते रात्रंदिवस झटत असतात. पण ह्या झटापटीमध्ये ते आपलं स्वतःचं वर्चस्व तर सोडा, पण आपल्या मुलाशी मैत्री करायचं विसरून जातात. हे माझा एकच संदेश असेल, जोपर्यंत आई वडील आपल्या मुलांचे मित्र मैत्रीण होत नाही तोपर्यंत बाहेर ज्या वाईट मार्गाला गेलेल्या विद्यार्थी आहे, मुलं मुली आहे, ते जाणार नाही. आणि आपल्या मुला आणि मुलीला जोपर्यंत आईवडील दक्ष देऊन विचार ब विचारपूस करत नाही किंवा बाहेर बघत नाही की त्याचा मित्र कोण, मैत्रीण कोण, कुठल्या एरियातला, कसा, त्याची वृत्ती कशी, त्याची संगती कशी, तोपर्यंत जोपर्यंत मग आपल्या मुलाला ते सांभाळत नाही किंवा श शिकवत नाही तोपर्यंत आपण सक्षम पाल्य होऊ शकत नाही.
ताई, सामाजिक बांधिलकी बरोबरच समाजकार्याबद्दल आपण काय सांगाल?
सामाजिक बांधिलकी ही सर्व धर्म सर्व जातीभाव धरून केली पाहिजे. एकच धर्म किंवा एकच जात धरून समाजकार्य होत नाही. या समाजकार्यामध्ये संपूर्ण अगदी खालच्या सम म्हणता नाही येणार, पण सर्व जाती धर्म, हिंदू असो, मुसलमान असो, ख्रिश्चन असो, सर्व जाती धर्माच्या उच्चभ्रू असो, मध्यमवर्गीय असो किंवा खाल अगदी ग्राउंड लेवलच्या वर्गाला असो, सगळ्यांना समानतेने आपण जर सामाजिकदृष्ट्या सर्व गोष्टीने सुखादुःखात जर आपण सहभागी झालो तर आपल्या
ताई, भविष्यात या क्षेत्रात आणखी काय करण्याचा आपला मानस आहे?
भविष्यामध्ये समाजासाठी संपूर्ण आयुष्य म्हणजे मी स्वतः लग्न केलेलं नाही, पण मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे, काहीतरी समाजामध्ये सुखदुःखाच जे आत्ताचे जी धावपळीचं जीवन आहे त्याच्यामध्ये वृद्धांना वेळ वृद्धांसाठी वेळ नाही, घरातल्या मुलांना, अनाथ मुलांना कोणी सांभाळणारं नाही आहे, रोजगार नाही आहे, ह्या रोज रोजगार उपलब्ध करून देणं आहे समाजामध्ये मुलांना पण आणि महिलांना पण. दुसरी गोष्ट, आपण जे कार्य करणार आहे ते कार्य पूर्वत म्हणजे पूर्णतः पूर्णतः शेवटपर्यंत टिकेल. म्हणजे मी जरी या जगात नसले, जशा सिंधुताई सपकाळ नाही आहेत आणि त्यांनी भरपूर मूर्ती घडवल्यात, तसं माझा मानस आहे की मी काहीतरी वेगळं आणि चांगलं करावं समाजासाठी.
मायाताई, एखादा छंद असेल जो तुम्ही आजवरही जोपासला आहे?
हो, तो म्हणजे पेन. मी कुठेही गेले, ती कुठेही कुठल्याही शहरात गेली तर पेन खरेदी केल्याशिवाय राहत नाही.
का त्यामागची?
मागची पार्श्वभूमी माझे वडील माझे वडील नेहमी त्यांचा पेन कुठे गेला ना तर सर्व सर्व घरातील मंडळी तो पेन शोधायला लागायची. पेनच नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे, माझी आई दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाला माझी आई पेन बक्षीस द्यायची, म्हणजे प्रेझेंट करायची, आणि माझ्या माझ्या वाढदिवसाला पण तोच पेन मी त्यांचा पुढे फॉलो करायची.
ताई, रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये कुटुंबासाठी आपण कसा वेळ काढता?
वेळ काढणं काढणं म्हणजे मुश्किल असतं, पण कधी कधी असं होऊन जातं की माझी वाट बघता बघता काही वेळेस आहे ना, माझी बहीण जी माझ्यासोबत असते, तिचे दोन मुलं, भावाच्या तीन मुली, कधी कधी अक्षरशः म्हणजे मी आल्यानंतर त्यांना जेव्हा उपाशी झोपतात माझी वाट बघून बघून.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.